विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच या अविद्येचे सावट दूर करण्यासाठी, अज्ञानाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतिज्योतीने जीवाचे रान केले. ती तेजस्वी क्रांतिज्योत म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी लक्ष्मीबाई व खंडोजी नेवासे पाटील या दाम्पत्याच्या घरी सावित्रीबाईंचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आले होते. त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला सावित्रीबाईंना साक्षर करण्याचा निश्चय केला. ज्या काळात स्त्रियांना उंबरठ्याबाहेर पडण्यास मनाई होती, चूल मूल एवढेच स्त्रियांचे विश्व होते, त्या काळात प्रवाहाच्या विरोधात जाऊन सावित्रीबाई अक्षरे गिरवू लागल्या. लिहायला वाचायला शिकल्या. एवढेच काय तर प्रतिभा संपन्न काव्यरचना करू लागल्या. सावित्रीबाई साक्षर झाल्या, पण त्यांनी हे शिक्षण त्यांच्यापुरतेच मर्यादित न ठेवता प्रत्येक मुलीला साक्षर करायचे हा ध्यासच घेतला. कारण एक पुरुष शिकला तर तो फक्त एकटाच शहाणा होतो, पण एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाला शहाणं करते, सुशिक्षित करते. म्हणूनच मुलींना शिक्षण देऊन त्यांना साक्षर करण्याचा निर्धार त्यांनी केला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात फुले दाम्पत्यांनी मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले या पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. शेळपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगला तर नाव होईल. आणि म्हणूनच कितीही कठीण परिस्थिती समोर आली तरीही तिच्याशी दोन हात करण्याची हिंमत सावित्रीबाईंनी दाखवली. असाच एक प्रसंग म्हणजे सावित्रीबाई मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात असताना काही लोकांनी त्यांच्यावर चिखल फेकला, शेणानं मारलं. तू मुलींना शिकवून धर्म बुडवतेस असा आरोप केला. त्यात एक जण पुढे येऊन म्हणाला, आमच्या पोरींना शिकवणं आधी बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण, असा दम दिला.
आता मात्र सावित्रीबाईंच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. त्यांनी त्या माणसाच्या सनकन कानाखाली लावली अन सुनावलं की आज आलाय, थोबाड फुटलंय, पण पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. ही हिंमत त्यांनी दाखवली कारण उरात ध्यास होता तो फक्त स्त्री शिक्षणाचा. या प्रसंगानंतर त्या लोकांनी कधीही सावित्रीबाईंची वाट अडवली नाही. त्यावेळी समाजात सतीबंदी, केशवपण यांसारख्या अनिष्ट प्रथा सुरू होत्या. सावित्रीबाईंना या प्रथा मान्य नव्हत्या. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काय सती जायचं? तिचा नवरा वारला यात तिचा काय दोष? आणि म्हणूनच त्यांनी सतीबंदीला पाठिंबा दिला. विधवा केशवपणास विरोध केला. विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेऊन त्याचा सांभाळ केला. त्याला शिकवून डॉक्टर बनवले. अशातच पुण्यात प्लेग रोगाची भयान साथ पसरली होती. लोक धडाधडा मरत होती. सावित्रीबाई प्लेगच्या रुग्णांची सेवा करत होत्या. प्लेग हा संसर्गजन्य रोग आहे आणि आज ना उद्या तो आपल्यालाही होणार हे माहीत असूनही त्या मागे हटल्या नाहीत. कारण जगायचे समाजासाठी व मरायचेही समाजासाठीच असे त्यांनी ठरवले होते. शेवटी त्यांनाही प्लेगची लागण झाली व त्यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णवला त्यांचा मृत्यू झाला. सावित्रीबाईंच्या दिव्य कार्यामुळेच आज स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले आहे. उंबरठ्याबाहेरचे जग ती आत्मविश्वासाने पाहत आहे. स्वबळावर, स्वकर्तृत्वावर स्वतःचे अस्तित्व निर्माण करत आहे. म्हणूनच आज असे म्हणावेसे वाटते की हाती दिली लेखणी अन रोवले बीज स्त्री शिक्षणाचे, हाती दिली लेखणी अन रोवले बीज स्त्री शिक्षणाचे, झळकत आहे दाही दिशा तेज तुमच्या कार्याचे. आजही अजरामर नाव जगी सावित्रीबाई तुमचे, आजही अजरामर नाव जगी सावित्रीबाई तुमचे.